इवलासा गणपती टुकटुक पाहते, इवलासा गणपती टुकटुक बघते, आणि टुकटुक बघते ग बाई, टुकटुक बघते. 10 दिवस माझ्या घरात नाचते, 10 दिवस माझ्या घरात नाचते, 10 दिवस माझ्या घरात नाचत. इवल्याशा गणपतीची आंघोळ घालीते, इवल्याशा गणपतीची आंघोळ घालीते, कपडे पितांबरा नेसविते, कपडे पितांबरा नेसविते. मला बघुनी, मला बघुनी आणि खुद खुद हसते, मला बघुनी आणि खुद खुद हसते. आणि इवलासा गणपती आणि टुक टुक पाहते, इवलासा गणपती टुक टुक बघते, टुकु टुकु बघते. 10 दिवस माझ्या घरात नाचते, 10 दिवस माझ्या घरात नाचते, 10 दिवस माझ्या घरात नाचते. या गणपतीला अक्षिद लावून फुलं मी वाहते, इवल्याशा गणपतीला अक्षिद लावून फुलं मी वाहते, अक्षिद लावून फुलं मी वाहते. अन दुर्व्याचा हार बैग, दुर्व्याचा हार गळ्यात टाकते, दुर्व्याचा हार गळ्यात घालते. मला बघुनी हा टुकु टुकु पाहते, मला बघुनी हा खुद खुद हसते. माझ्या घरात 10 दिवस नाचते, माझ्या घरात 10 दिवस नाचत. इवलासा गणपती आणि टुकटुक बघते, इवलासा गणपती टुकटुक बघते. माझ्या घरात अग बाई, माझ्या घरात 10 दिवस नाचते, माझ्या घरात 10 दिवस नाचते. मी देते गायाला जेवायला पुरण पोळी, मी देते गायाला जेवायला पुरण पोळी. मोदक याला फारच आवडे, मोदक याला फारच आवडे. मी देते ग याला जेवायला पुरण पोळी, मोदक याला फारच आवडे, मोदक याला फारच आवडे. मोदक पाहुणे बाई ग, मोदक पाहुणे उड्या हा मारिते, मोदक पाहुणे उड्या हा मारिते. माझ्या घरात, माझ्या घरात 10 दिवस नाचते, माझ्या घरात 10 दिवस नाचते, माझ्या घरात 10 दिवस नाचते. इवलासा गणपती बाई ग, इवलासा गणपती टुकटुक बघते माझ्या घरात 10 दिवस नाचत, माझ्या घरात 10 दिवस नाचत, माझ्या घरात 10 दिवस नाचत, माझ्या घरात 10 दिवस नाचते. मी ग बाई जोडीते हात, मी ग बाई जोडीते हात, गणपती राया तुला आशीर्वाद मागत, गणपती राया तुला आशीर्वाद मागत. इवलासा गणपती, अग बाई, इवलासा गणपती आशीर्वाद देते, इवलासा गणपती आशीर्वाद देते. 10 दिवस माझ्या घरात नाचते ग बाई नाचते, 10 दिवस माझ्या घरात नाचते इवलासा गणपती. बाई ग कसं टुकटुक बघते इवलासा गणपती, बाई ग कसा टुकटुक बघते, टुकटुक बघते मला बघून हसते, टुकटुक बघते मला बघून हसते. माझ्या घरात 10 दिवस नाचते, माझ्या घरात 10 दिवस नाचते, माझ्या घरात 10 दिवस नाचते, नाचते, नाचते.